हाय, हॅलो, नमस्ते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्लॉग आपला रेसिपीचा व्लॉग असणार आहे. ही रेसिपी मी खूप आधी शिकले होते, सो ती आता मी तुमच्यासमोर करून दाखवणार आहे. म्हटलं की तुम्हालाही दाखवते कसं काय करायचं आहे ते. तर बघूया आपण आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि आपण पुढे कसं काय करणार आहे ते. आणि ॲक्च्युली व्लॉगमध्ये खूप गॅप होत आहेत, पण मी पुढे प्रयत्न करीन की रेग्युलर राहण्याचा. थोडा आता बिझी आहे, सो समजून घ्या.
तर आता आपण जे बनवणार आहोत त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ह्या तांदळाच्या पिठामध्ये चण्याची डाळ आणि उडदाची डाळ चांगली भाजून घेऊन त्याला दळून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा ओवा असा कुस्करून टाकूया, त्याने म्हणजे पौष्टिकपणा पण होईल, पोटाला पण जास्त त्रास होणार नाही ओवा असल्यामुळे. ओवा टाकून झाल्यावर आपण थोडीशी हळद टाकणार आहोत, म्हणजे साधारण एक चमचा अशी. हळद टाकून झाल्यानंतर आपण जेवढा आपल्याला तिखटपणा हवा आहे तेवढा आपण तिखट मसाला टाकून घेणार आहोत. मी माझ्या घरी बनवलेला मालवणी मसाला टाकला आहे. सो जेवढा आम्हाला तिखट लागेल तेवढ्या पद्धतीने आपण तिखट टाकून घ्यायचं आहे.
सांगितलं नाहीस तू?
ते मी नंतर
तिखट झालून टाकून झाल्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.
व्हिडिओ एडिट करताना बोलेन मी.
तिखट कमी टाकले.
आता सगळं टाकून झाल्यानंतर आपण हे छान असं एकत्रित करून घेऊया, एकजीव करून घेऊया, म्हणजे कुठे असं हे राहणार नाही गुठळी वगैरे कसलीच. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
अब रात मालिक के
तर आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून गरम पाणी टाकून त्याला पिठाला भिजवून घ्यायचं आहे. एकदम पण गरम पाणी टाकायचं नाही, कारण मग प पीठ पातळ होऊन जाईल जास्तच. सो थोडं थोडं टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुमको ताला नहीं खोलेंगे तो फायदा क्या है? अभी विजय बोल रहे हैं, नहीं नहीं, सब ताला निकाल देंगे सब, जिनमें बीच में भी गेट लगाया है ना वो भी निकाल देंगे.
बराबर है ना, अभी सब खुला मांगता है, अभी क्या होता है मालूम नहीं. ये लोग नहीं लेते, कितना लोग भी खोलता है, ये नहीं खोलता है.
तर हे असं हळूहळू टाकून घ्यायचं आहे आणि पाणी गरम असल्यामुळे मी चमच्याने मिक्स करते. सो चमच्यानेच मिक्स करायचं, मग हात पण भाजू शकतो.
एक के ऊपर एक गिर जाते धुएं में दिख, दिखा ही नहीं.
इधर उधर खोलना मांगता है फिर.
इकडे तुम्ही बघू शकता की आता हे पिठा म्हणजे थोडं थोडंसं एकत्रित व्हायला लागलं आहे हळूहळू पाणी टाकून.
तर हे एकंदरीत अशा प्रकारे चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे पीठ आपलं असं छान मळून घ्यायचं आहे. तर हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्याचा छान असा गोळा करून त्याला एक पाच दहा मिनटं थोडं साईडला रेस्ट करूया आपण, बाकीचं प्रिपरेशन करून घेऊ. तुम्हाला तर हे दिसतं, हे खूप छान प्रकारे असं रेस्ट करायला ठेवलं होतं आपण, ते छान झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करायला सुरू करूया. तर इथे आपण आता हे चकलीचं भांडं घेतलं आहे, त्याला आपण छान असं तेल लावलं आहे दोन्ही ठिकाणी. तर आता आपण त्याच्यामध्ये आपला एक गोळा टाकून चकल्या पाडून घेऊया. हा इथे एक छोटा गोळा मी इथं टाकून घेतला आहे. तर आता आपण ह्याची चकली पाडूया.
ह्या चकल्या पाडताना खूप जोर लावावा लागतो आहे भांड्याला आणि माझी पहिलीच वेळ असल्यामुळे, म्हणजे हे बनवण्याची पहिलीच वेळ असल्यामुळे थोडा टाईम लागतो आहे बनवायला. आपण ह्या प्लेटला तेल लावून घेतलं आहे, त्यामुळे ते सोडायला पटकन बरं पडतं, कारण मग अशी आपण गाठींची चकली करतो तर मग ते तिथे हात टाकायला बरी पडेल.
तर ह्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. माझी पहिलीच अटेम्प्ट आहे बनवण्याची, <laughs> मला पण नाही माहिती हे व्यवस्थित होत आहे की नाही, पण प्रयत्न करत राहायचं. ही रेसिपी मी मला वाटतं जवळ लॉकडाऊनमध्ये शिकली होती.
इकडे तुम्ही बघू शकता की ह्या चकल्या आपल्या छानपैकी फ्राय झालेल्या आहेत. एक साधारण असा थोडा ब्राउनिश कलर त्यांना येऊन द्यायचा आहे, म्हणजे पीठ चांगलं तळून म्हणजे फ्राय होऊन द्यायचं आहे, कारण मग जर असंच काढलं तर ते थोडं असं नरम लागेल, कुरकुरीत लागणार नाहीत. तर आता आपण हे झालेलं आहे, तर आपण हे काढून घेऊया.
तर हे तुम्ही आता बघू शकता की हे आता आपलं बनवून रेडी झालेलं आहे. तर आता आपण आधी खाऊन बघूया आणि चव बघूया की कसं झालं. म्हणजे मी सुद्धा पहिल्यांदाच बनवलं आहे, तर बघूया कसं झालं ते. सो मी आता टेस्ट करते कसं झालं आहे ते. छान झालं आहे. म्हणजे पहिलाच प्रयोग बऱ्यापैकी चांगला झाला आहे, क्रिस्पी झाले छान. तर ही रेसिपी ॲक्च्युली मी दोन हजार वीसमध्ये जेव्हा लॉकडाऊन लागलं होतं आणि घरी करण्यासारखं काही नव्हतं, तेव्हा सगळेच जण असं काही ना काहीतरी रेसिपी ट्राय करत होते, तेव्हा मी ही रेसिपी शिकली होती. माझ्या भाज बाजूला भाभी राहतात, म्हणजे त्या साऊथ साईडच्या आहेत, मला वाटतं हैदराबाद साईडच्या असतील त्या, मी पण शुअर नाही आहे. तर त्यांनी मला हा एक प्रकार दाखवला होता की म्हणजे त्यांच्याकडे म्हणजे आपण चकलीच म्हणतो, सो तो एक चकलीचाच प्रकार आहे, त्याला काहीतरी छान नाव आहे, मला लक्षात येत नाही आहे. सो ते त्यांनी दाखवलं होतं आणि मी ते लक्षात ठेवून म्हटलं होतं की नाही, मी एकदा ट्राय करेन स्वतःहून बनवायचं, आणि तो योग मला वाटतं आज आला. तर मी ते आज ट्राय केलं, म्हटलं थोडंसं आधी बनवून बघते आणि तुम्हालाही दाखवते. तर ते आता बनवलं आहे, झालं आहे, छान झालं आहे. आणखीन पुढे आणखीन ट्राय करेन मी आणखीन म्हणजे व्यवस्थित बनवणार बनण्याचा, कारण आज माझं म्हणतात ना प्रयोग थोडा कुठेतरी फसतो, तर थोडंसं ते पण माझं झालं. तर नेक्स्ट टाईम मी आणखीन चांगल्या पद्धतीने बनवेन आणि तेव्हाही तुम्हाला दाखवेन की ते कसे झाले ते. बाकी आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. खूप साधी सोपी आहे, पटकन होण्यासारखी आहे. बाकी भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा.